News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ख्रिश्चन समाजाकडून अरुण काकांसाठी विशेष प्रार्थना, सामाजिक एकतेचा संदेश. अरुण काकांसाठी सर्वत्र प्रार्थना. माजी आमदार अरुण काका जगताप यांना लवकरात लवकर उत्तम आरोग्य लाभावे यासाठी अहमदनगर पहिली मंडळी कॉगरी चर्च हातमपुरा येथे विशेष प्रार्थना करण्यात आली. यावेळी आचार्य रेव सनी मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली प्रार्थना सत्र पार पडले. चर्चेचे secretary Ravindra Thombare, VM Salve, SB Thombare, PK Kale, SR Bankar यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. सध्या ख्रिश्चन समाजात उपासाचे दिवस सुरू असून या काळात संपूर्ण समाजासाठी प्रार्थना केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर अरुण काका जगताप यांच्या दीर्घायुष्यासाठी खास प्रार्थना करण्यात आली. आमचा विश्वास आहे की प्रभू येशू ख्रिस्त यांना लवकरच पूर्णपणे बरे करेल असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
परमेश्वराची स्तुती असो. आज आमचे लेंताचे दिवस सुरू आहेत, उपासाचे दिवस, आणि त्या उपासाच्या दिवसांमध्ये आम्ही सर्वांसाठी प्रार्थना करत आहोत. आणि ह्या प्रार्थनेमध्ये आम्ही विशेष करून आमचे आमदार अरुण काका जगताप ह्यांच्यासाठी विशेष प्रार्थना केलेली आहे. ते आम्हाला कळालेले आहे की ते पुणे ह्या ठिकाणी आजारी आहेत, पण आमचा विश्वास आहे की आमचा प्रभू येशू ख्रिस्त त्यांना आरोग्य देईल आणि त्यांना बरं करल. आणि आज आम्ही सगळी मंडळी विशेष करून त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी सगळेजण एकत्र जमलो होतो. देवबाप त्यांना उत्तम आरोग्य देव हीच प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.